आज कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी उपविभागीय अधिकारी यांची भेट घेऊन गायरान जमिनीवरील, शासकीय गायरान जमिनीवरील जी लोक घरं बांधून राहत आहेत तीस पस्तीस वर्षापासून, त्यांना नवीन शासनाच्या जी आरनुसार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जो शासनाने जी आर काढलेला आहे, या लोकांना तात्काळ पाचशे स्क्वेअर फूट, एक हजार स्क्वेअर फूट आणि पंधराशे स्क्वेअर फूट जागा, या जागेत त्यांना तात्काळ मालकी हक्क द्यावा. याबाबतची आजपर्यंत या तारखेपर्यंत कुठल्याही गावातले प्रस्ताव तिथं दाखल झालेले नाही आहेत. परंतु पूरगाव पूरग्रस्त नागरिक व गायरान जमिनीवरील नागरिक संस्था, त्या संस्थेचे अध्यक्ष श्री गायकवाड साहेब आणि मी सुभाष मुंडे, आज आम्ही साहेबांची भेट घेतली आणि भेट भेट घेतल्यानंतर या तालुक्यातील चार गावचे प्रस्ताव आम्ही आज दाखल केलेले. उर्वरित प्रस्ताव लवकरच म्हणजे जिल्हा परिषदचे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही ते प्रस्ताव दाखल करणार आहेत. साहेबांशी तशी आमची याबाबत चर्चा झाली आहे. हे प्रस्ताव दाखल करण्यासाठी जी लोक गायरान जमिनीवर घरं बांधून राहतात तीस पस्तीस वर्षापासून, त्यांनी या आमच्या अभियानमध्ये सहभागी होऊन आपला लाभ करून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यांना यातली कुठलीही माहिती नाही असे लोक यावर काही जर चुकीचं मार्गदर्शन करतात तर अशा लोकांचं न ऐकता जी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर आठ जिल्ह्यामध्ये काम करते त्या संघटनेच्या माध्यमातूनच आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं सुद्धा काम हाती घेतलं आहे आणि इथलं या इचलकरंजी तालुक्याचं काम संपूर्ण गायकवाड साहेब, कांबळे साहेब हे बघतायत. आणि निश्चितच आम्हाला याच्यात यश येईल. साहेबांनी आम्हाला अतिशय वेळ दिला, चांगली चर्चा केली, मार्गदर्शन केलं, याबद्दल साहेबांचे सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.